निमित्ताने आपले जे आशिया खंडातील देश आहेत हे गरीब जे राहिलेले आहेत त्याचं खरं कारण की आपण महिलांना ही जी 50% शक्ती आहे यांना आपण खांद्याला खांदा लावून निर्णय प्रक्रियेमध्ये सामावून घेतलं नाही. अनेक वर्षे आपण त्यांना चूल आणि मूल सांभाळायला लावलं आणि त्या मानानं अमेरिका असेल, युरोप असेल, असे अनेक खंड हे आपल्यापेक्षा श्रीमंत झाले. याचं कारण की त्यांनी महिलांना पहिल्यापासून आपल्या खांद्याला खांदा लावून या सगळ्या निर्णय प्रक्रियेत त्यांना घेतलं आणि ही 50%ची शक्तीचा फार चांगला वापर केला आणि आपण मात्र हे करू शकलो नव्हतो. आता अलीकडं काही वर्षामध्ये आपल्या या आशिया खंडातील सगळ्याच देशांना याची जाणीव झालेली आहे की 50% शक्तीचा जर वापर केला आपण नाही तर आपले देश पुढे जाणार नाही, आपले देश हे आर्थिक याच्यामध्ये महासत्ता होणार नाही. आणि म्हणून आता महिलांना आरक्षण देणं, आता आपल्याला माहिती असेल की 2029ला आपल्या देशामध्ये सुद्धा लोकसभेमध्ये आणि विधानसभेमध्ये येणाऱ्या निवडणुकीमध्ये आता आरक्षण होणार आहे. म्हणजे पुढचा माझा जो मतदारसंघ कागल विधानसभा आहे तो कदाचित महिलासुद्धा होऊ शकेल. म्हणजे आता 33% हे आरक्षण आता त्यांनी लोकसभेला आणि विधानसभेला ठेवलेलं आहे, तेवढ्या जागा वाढणार आहे. आणि याचा परिणाम या सगळ्याच महिलांना स्थानिक स्वराज्य संस्थेत आपण आरक्षण दिलेलं होतं, परंतु लोकसभेला आणि विधानसभेला दिलेलं नव्हतं. आता या निमित्ताने मला वाटतं या सगळ्या निर्णय प्रक्रियेत त्या येतील. विधानसभेमध्ये आणि लोकसभेमध्ये महिला जनरल जागेवर निवडून येतात, म्हणजे आरक्षण त्यांना नसल्यामुळं ज्याची संख्या जी पाहिजे होती तेवढ्या प्रमाणात नव्हती. आणि मला वाटतं हा यामुळं एक चांगला महाद्वार खुला होईल आणि महिलांना आपले प्रश्न मांडणं, आपली प्रगती करणं आणि देशाच्या GDPमध्ये भाग घेण्याची एक सुवर्ण संधी या निमित्ताने मिळणार आहे. आता हे जे बचत गटाचा जो पहिल्यांदा शोध लावला ते बांगलादेशचे आज मला वाटते ते राष्ट्राध्यक्ष आहेत, त्यांनी वास्तविक हा शोध लावला. काही महिला एकत्र येऊन आपला जर व्यवसाय करायला लागल्या तर व्यवसाय कशा पद्धतीने चांगल्या पद्धतीने करू शकतात, आपलं कर्ज घेतलेलं कशा चांगल्या पद्धतीने फेडू शकतात, अशी एक जागतिक बँक त्यांनी काढली आणि या जागतिक बँकेच्या निमित्ताने त्यांनी आपल्याला हे दाखवून दिलं की महिला किती प्रामाणिकपणाने कर्जफेड करू शकतात, चांगल्या पद्धतीने एखादं काम करू शकतात, हे आता बचत गटाच्या माध्यमातून दिसून आलेलं आहे. आणि म्हणून आजच्या या कार्यक्रमाच्या निमित्ताने या बचत गटाला सुद्धा ज्या त्यांनी 5 बचत गट स्थापन झालेले आहेत त्यांना 60% त्यांनी कर्ज उपलब्ध करून दिलेलं आहे. मी मनपूर्वक त्यांना शुभेच्छा देतो. आणि परवाच आपल्या महाराष्ट्र राज्याच्या अर्थसंकल्पामध्ये आपले नेते अजितदादा पवारांनी 24 लाख महिलांना लखपती दिदी करण्याचं जे एक अंदाज पत्रकामध्ये त्यांनी एक अंदाज वर्तवला होता, तोही यावर्षी मला वाटतं यशस्वी व्हावा अशा प्रकारची अपेक्षा मी या निमित्ताने व्यक्त करतो. आणि आजच्या या विठ्ठल सहकारी दूध संस्थेच्या या महिला बचत गटाच्या मेळाव्याला जागतिक ग्राहक दिनाच्या निमित्ताने मी मनपूर्वक शुभेच्छा देतो. आणि आपलं चाललेलं बचत गटाचं काम याहीपेक्षा मोठ्या प्रमाणात त्यानंतर जागतिकीकरण, उदारीकरण, हा जागतिक.
जागतिक व्यापार, जागतिक व्यापार.
ताज्या बातम्या पाहण्यासाठी सहयाद्री Live चॅनेलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका. धन्यवाद.